नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur. आज चोवीस जुलै दोन हजार चोवीस, neet U G दोन हजार चोवीसच्या प्रोसेसमधील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे तेवीस जुलैला संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान जे काही सुप्रीम कोर्टाने डिसिजन दिला त्याच्यामधला महत्त्वाचे काही टॉपिक आहेत ते मी तुमच्यासमोर मांडण्यासाठी आलो आहे. वास्तविक पाहता आजचा जो सब्जेक्ट आहे तो म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर पुढील प्रोसेस काय असू शकेल आणि ॲडमिशन प्रक्रिया कधी सुरू होईल या संदर्भात आज आपण चर्चा करतो. वास्तविक पाहता आज रिझल्ट लागल्यानंतर सुप्रीम कोर्टच्या पुढे कुठल्याही गोष्टीचं कोणत्याही गोष्टीला काही अर्थ राहत नाही, त्यामुळे जे काही डिसिजन आलेलं आहे ते सर्वांना मान्य करावाच लागतो. वास्तविक या डिसिजनमध्ये काय काय विचार केला गेला या सर्वचा गोष्टी मी पाठीमागे तुम्हाला सांगितले, आता त्याचा विचार करण्यात काही अर्थ नाही. पुन्हा परीक्षा दोन हजार चोवीसची होणार नाही हे शंभर टक्के फायनल आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, काउन्सिलिंग प्रोसेस पुन्हा सुरू करावी का या संदर्भात कसल्याही प्रकारचं सुप्रीम कोर्टाने काही बोलणं झालेलं नाही, त्यामुळे त्या बाबतीतला डिसिजन जो आहे तो एम सी सी किंवा एन एम सी घेऊ शकते. कोर्ट जे काही कोर्टचा डिसिजन झाला त्याच्यानंतर पुढील प्रक्रिया काय असू शकते. कोर्टच्या डिसिजनमध्ये एक महत्त्वाचा दुसरा एक टॉपिक सांगण्यात आलेला आहे की फिजिक्समध्ये वेगवेगळ्या जे काही क्वेश्चन पेपर सेट्स होते त्याच्यामधील एक ॲटमच्या वरती एक क्वेश्चन होता, त्याच्यामध्ये स्टेटमेंट वन is correct आणि statement two is not correct incorrect हे आन्सर I I T दिल्लीने आपल्याला सांगितलं आणि कोर्टनं ते फायनल केलं according to new N C R T. N T एच्या जे काही इन्फॉर्मेशन ब्रोशर पब्लिश केलेलं होतं त्यामध्ये आपल्याला न्यू एन सी आर टीनुसार पेपर असेल अशा प्रकारचं नमूद केलेलं असल्यामुळे जे काही बोनस मार्क्स दिले होते पाठीमागे एकदा ज्यावेळेस पहिल्यांदा आन्सर की रिवाईज रिलीज झाली त्यानंतर त्याच्यावरची चॅलेंजेस घेण्यात आले आणि चॅलेंज केल्यानंतर रिवाइज्ड आन्सर की घेण्यात आली आणि त्या आन्सर कीमध्ये मात्र दोन आन्सर्स बरोबर धरले गेले होते. बोथ स्टेटमेंट्स आर करेक्ट असा पण आन्सर यामध्ये पकडलं गेलेलं होतं. त्यानुसार रिझल्ट आला. त्या रिझल्टनंतर मात्र जवळपास सदुसष्ट एवढ्या संख्येने सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आली. यामुळे त्याचबरोबर सर्व काही डिस्प्यूट पण तुमच्यासमोर आले. सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क्स पडणाऱ्यांची संख्या ह्या नीटच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त यावर्षी राहिली. त्याच्यामध्ये एन टी एने सांगितलं की जे बोनस मार्क्स किंवा दोन प्रश्नांची उत्तरं एकाच प्रश्नाचे दोन उत्तरं बरोबर पकडल्यामुळे चव्वेचाळीस जणांचे विद्यार्थ्यांचे मार्क्स हे सातशे पंधरापासून सातशे वीसवर गेले, मग त्याच्यावरती पण रिवाईज झालं. त्यामुळं आत्ता सुप्रीम कोर्टाने फायनल डिसिजनमध्ये मात्र या प्रश्नांचं I I T Delhi दिल्लीकडे कडून त्याचा अर्थ ज्यावेळेस उत्तर मागितलं त्यावेळेस फक्त स्टेटमेंट वन is correct आणि स्टेटमेंट टू is incorrect असं फायनल केलं, त्यामुळे त्यानुसार मार्क्स देण्यात आलेले आहेत. त्यामुळं सर्वांच्या रँकमध्ये पुन्हा एकदा चेंज होणार आहे. वास्तविक पाहता आजपर्यंतच्या नीटच्या इतिहासामध्ये दोन हजार चोवीसची एक्झाम ही थोडीशी अनन्यसाधारण राहिली. वास्तविक पाहता यामध्ये थोडंसं डिस्प्यूट झालेले किंवा पेपर फुटीचे प्रकरणं पण समोर आले, त्याच्यावरती न्यायालयीन प्रक्रिया लढा पण झाला, सी बी आयला पण पाचारण करण्यात आलं, ए टी एसला सुद्धा पाचारण करण्यात आलं. बऱ्याच वेळा आठ जुलैपासून तेवीस जुलैपर्यंत न्यायालयीन प्रोसेसच्या नंतर आज चोवीस जुलै दोन हजार चोवीस उजडला आहे आणि आज मात्र इथून पुढे आ पुढील प्रक्रिया काय असू शकते या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. वास्तविक पाहता या कालच्या डिसिजननुसार जे बोनस मार्क्स दिलेले विद्यार्थी होते ते दरम्यान चार लाख पंचवीस हजार ते चार लाख पन्नास हजार एवढे होते आणि ज्या विद्यार्थ्यांनी फिजिक्समधला तो प्रश्न ॲटमवरती येणारा जो प्रश्न आहे स्टेटमेंट वन is correct आणि स्टेटमेंट टू is incorrect हा हे जे चॉईस सिलेक्ट केलेलं आहे ते साडेनऊ लाख जणांनी केलेला होता. तेवीस लाख ऐंशी हजार एवढ्या विद्यार्थ्यांपैकी साडेनऊ लाख जण विद्यार्थ्यांनी तो आन्सर पकडलेला होता आणि बोथ आर करेक्ट असं चार लाख तीस हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी बोथ आन्सर is correct, दोन बोथ स्टेटमेंट are is correct अशा प्रकारचं सिलेक्ट केलेलं होतं. अशा सव्वा चार ते साडेचार लाख विद्यार्थ्यांना हे दिलेले बोनस मार्क आता रिवाईज घेणार आहेत, बॅक घेणार आहेत. म्हणजे तुमचं स्कोअर कार्ड तिसऱ्यांदा चेंज होणार आहे. पहिल्यांदा एक तुमचं स्कोअर कार्ड आलं होतं, वास्तविक पाहता त्यावेळेस जे मार्क्स होते त्या मार्क्सवरती आपल्याला all India rank for counselling हा आला होता. दुसऱ्यांदा ज्यावेळेस रिनीट झाली पंधराशे त्रेसष्ट लोकांची, त्यानंतर मात्र आणखी एकदा रिवाईज आपला ऑल इंडिया रँक आला आणि ह्या ऑल इंडिया रँकमध्ये परत चेंज झाला आणि तुमचं स्कोअर कार्ड बदललं. आता कोर्टचा डिसिजन आल्यामुळे आणि जे काही बोनस मार्क्स दिलेले होते म्हणजे म्हणजे चार नंबरचा पर्याय किंवा बोथ स्टेटमेंट्स आर करेक्ट हे ज्यांनी सिलेक्ट केलेलं होतं आणि ज्यांना बरोबर पकडलेलं होतं यांचे पाच मार्क रिवाईज पुन्हा रिव्हर्स आलेले आहेत. त्यामुळे सर्वांचे मार्क पाच मार्क्स कमी होणार आहेत. याच्यावरून असं एक होतं की सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क्स पडणाऱ्यांची संख्या ही पहिल्यांदा सदुसष्ट होती, त्यानंतर एकसष्ट झाली आणि आत्ता ती मात्र चव्वेचाळीस विद्यार्थी कमी होणार आहेत. म्हणजे तो प्रकार गेला तर फक्त सतरा विद्यार्थ्यांना सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क्स पडणार आहेत. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे अगदी एकशे चौसष्टपासून किंवा एकशे एकोणतीसपासून ते सातशे वीसपर्यंत प्रत्येकाचं स्कोअर कार्ड बदललं जाणार आहे. आणि हे स्कोअर कार्ड कधी येऊ शकतंय? आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी, उशिरात उशिरा अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे पंचवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला एन टी ए नवीन स्कोअर कार्ड आपल्याला देईल आणि एन टी एची प्रोसेस संपून जाईल.
म्हणजे जी परीक्षा घेऊन तुम्हाला स्कोअर कार्ड द्यायचा आहे ही प्रक्रिया एन टी एची संपली. तिथून पुढे ॲडमिशन करून देण्याची प्रोसेस आहे ती ऑल इंडिया लेवलवरती एम सी सी नावाची मेडिकल काउन्सिलिंग कमिटी सुरू करणार आहे. त्याच्या संदर्भात पाठीमागे एम सी सीने आपल्याला सांगितलेलंच होतं की थर्ड वीक ऑफ जुलैमध्ये आम्ही काउन्सिलिंग प्रोसेस सुरू करतो, परंतु आता थर्ड वीक संपून गेला, कारण एकवीस तारखेलाच ते संपून गेलं. आता फोर्थ वीक आहे, लास्ट वीक आहे. ह्या लास्ट वीकमध्ये कधीही सुरू होतं, परंतु मी तुम्हाला एक ठोकताळा सांगितलेला होता की एम सी सीची प्रोसेस सुरू होण्याच्या अगोदर एकतर एन आर आय कन्व्हर्जनच्या प्रोसेस करावी लागत असते आणि दुसरी जी प्रोसेस असते ते म्हणजे पी डब्ल्यू डीचं नोटिफिकेशन. हे दोन्ही आणखी आलेलं नाही. तिथून पुढे सात आठ ते दहा दिवसामध्ये आपली प्रोसेस सुरू होते रजिस्ट्रेशनची, ती बी ऑल इंडियाच्या M B B S B D एसची. ही प्रो प्रोसेस सुरू होण्यासाठी कधी वेळ लागू शकेल? आज चोवीस तारीख आहे, इथून पुढे कधी पण उद्यापर्यंत जर आपलं मार्कशीट रिलीज झालं तर एम सी सीची वेबसाईट ॲक्टिव्ह होईल आणि तिथून पुढे सव्वीस किंवा सत्तावीस किंवा पंचवीस तारखेला आपल्याला कुठलं तरी नोटिफिकेशन येईल. आणि त्याचबरोबर एक नोटिफिकेशनच्या नंतर मात्र तुमच्यासमोर जे काही काउन्सिलिंगचा प्रोग्राम फर्स्ट राऊंडचा आहे तो तुमच्यासमोर येईल. आणि हा आल्यानंतर ही कधी सुरू होऊ शकतो? दरम्यान एक ते पाच तारखेच्या दरम्यान ऑल इंडिया कोट्याच्या M B B S B D एसची प्रोसेसचा पहिला राऊंड सुरू होऊ शकतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या प्रोसेस कधी सुरू होईल? तर महाराष्ट्रातली प्रोसेस ही ऑल इंडियाचा पहिला राऊंड संपल्यानंतर पुढ पुढचा राऊंड सुरू होण्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचा किंवा स्टेट राज स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसचा सगळा राऊंड आपल्याला पुढे सुरू होत असतो. दरम्यान एक ऑगस्टपासून ऑगस्टपासून पाच ऑगस्टपर्यंत ही प्रोसेस सुरू होऊ शकते. ह्याच्यामध्ये आणखी एक टॉपिक महत्त्वाचा येतो की तिसऱ्यांदा आपल्याला स्कोअर कार्ड आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आपल्यासमोर येत आहे. हे स्कोअर कार्ड तुमचं फायनल असेल. एलिजिबिलिटी क्रायटेरिया मात्र ह्याच्यामध्ये बदल होऊ शकतो का? तर शंभर टक्के बदल होईल. पण किती बदल होईल आणि रँकमध्ये किती बदल होऊ शकतो? रँकमध्ये बदल हा जसं जसं खाली येईल तसं तसं रँकमध्ये बदल होणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सहाशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये दोन ते एकवीसशे ते बावीसशेच्या दरम्यान चेंज, सहाशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना हा प्रत्येकाचा रँक हा दरम्यान तीन हजारापासून ते साडेतीन हजारापर्यंत चेंज होऊ शकतो. तो चारशेपेक्षा जास्त असणाऱ्या मार्काच्या विद्यार्थ्यांना मात्र तोच रँक पाच ते साडेपाच हजारापर्यंत होऊ शकतो. दोनशे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र ते पाच मार्क्स जर तुमचे रिवाईज झालं तर मात्र कमी झाले तर तुमच्यामध्ये जवळपास पाच ते सात ते आठ हजाराने तुमचा रँक कमी येऊ शकणार आहे. एकंदरीत प्रत्येकाचा रँक बदलणार आहे आणि हा रँक तुमचा कायमस्वरूपीच राहील. एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा एकशे चौसष्ट ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी आहे. तो एलिजिबिलिटी क्रायटेरिया दोन मार्काने कमी होऊ शकतो आणि एकशे बासष्ट एवढा होऊ शकेल. आणि इतर सर्व कॅटेगरीला ओप O B C, S C आणि एस टीसाठी जो काही क्रायटेरिया एकशे तीस मार्काचा आहे तो सुद्धा कमी होऊन दरम्यान एकशे सत्तावीसपर्यंत येऊ शकतो. एकंदरीत ॲडमिशनची प्रोसेस लवकरच सुरू होईल. महाराष्ट्र राज्याचा बी एम एसचं ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनासुद्धा आणि एम बी बी एसला ॲडमिशन किंवा फिजिओथेरपीला ह्या सर्व प्रोसेस सी ई टी सेलमार्फत होणारी जी आहे ती ऑल इंडियाचा पहिला राऊंड संपल्यानंतर रजिस्ट्रेशन आपल्या स्टेट काउन्सिलिंगचं सुरू होतं. सध्या तरी स्टेट काउन्सिलिंगचा कसलाही मुद्दा नाही. पहिल्यांदा ऑल इंडिया कोट्याचा एम सी सी थ्रू चालणारा M B B S B D एसचा पहिला राऊंड सुरू होईल. तो राऊंड सुरू होण्याची डेट दरम्यान पंचवीसच्या पुढे म्हणजे पाच तारखेपर्यंत, पाच ऑगस्टच्या दरम्यानपर्यंत राऊंड सुरू होईल. तो राऊंड आपल्याला वीस तारखेपर्यंत चालेल. दरम्यान वीस तारखेच्या किंवा पंधरा ते वीसच्या दर ऑगस्टच्या दरम्यान शंभर टक्के महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील M B B S, B D S त्याचबरोबर सर्व counselling B M S, B M S, B H M S सर्व प्रोसेस आपल्याला सुरू होण्याची शक्यता आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगच्या प्रत्येक टप्प्यावरचा जो ऑथेंटिक इन्फॉर्मेशन पाहिजे असेल त्यांनी आपल्या हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर त्याला पेड सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये येण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना तुमच्या मोठ्या मोठ्या आयुष्यभरातील मोठे मोठे शिखर शिखरे तुम्ही पादाक्रांत करावे एवढीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.